The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
आज या मंगलमय दिनी आपल्या औरंगाबाद शहरातील उस्मानपुरा परिसरातील
निर्वाणापर्यंत तीच लोक जाऊ शकतात की ज्यांचं मन निर्मळ होत चाललेलं आहे. आणि त्यामुळे जसं आपण आपल्या शरीराला निर्मळ करण्यासाठी साबण, शॅम्पू काय काय वापरतो का नाही? सकाळी आंघोळ करताना साबण शॅम्पू वापरतो ना, शरीर स्वच्छ राहावं यासाठी. तर भगवंताने सांगितलं की ज्याप्रमाणे शरीराला स्वच्छ करण्यासाठी साबणेचा किंवा अजून कशा कशाचा आपण वापर करत असेल किंवा ते शरीर स्वच्छ करण्याचा नेहमी नेहमी प्रयत्न करत असेल, अगदी त्याचप्रमाणे आपल्या मनालाही स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. का? तर मन हे मुख्य आहे. कर्ता करविता, सुखकर्ता दुःखहर्ता हे मनच आहे. सगळ्या गोष्टी ज्या घडतात आपल्या बरोबर ह्या मनामुळेच घडतात. हे रुसणं, हे फुगणं, हे प्रसन्न राहणं, आनंदी राहणं, हे जर कोण करत असेल, ह्याचा मोड चेंज जर कोण करत असेल तर कोण करते? मनच. Remote control. समजा आता तुम्ही इथे बसला, ठीक आहे, 2 वाजले, 2:30 वाजले, 3 वाजले, भूक तर लागतेच, कोणाला नाही लागत बाप्पा भूक? तुम्हाला कशी नाही लागणार? भूक तर लागतेच, बिलकुल लागली असेल भूक तुम्हालाही. पण मन जर म्हणत असेल की भंतेजी खूप दिवसानंतर आलेत, प्रत्यक्ष धम्मदेसना ऐकायला भेटत आहे, आणि बस ना मुकास तू बापा, 2 घास नंतर जास्त जातील. समजा मन असं म्हणत असेल तर पोट म्हणते काय, कसं काय चालेल असं, उठ इथून. पाय म्हणतील का मी बसत नाही इथं, उठतो आता. कंबर म्हणेल का बिलकुल बसत नाही, भूक लागलेली आहे पोटाला, मी उठतो. ऑर्डर देणार कोण आहे? मन आहे. म्हणून भगवंताने सांगितलंय की मन जे ठरवेल आपण तेच करत असतो. त्यामुळे या जीवनामध्ये आल्यानंतर भगवान बुद्ध म्हणाले, जे लोक पुण्यवान आहेत, जे लोक धार्मिक आहेत, जे लोक शीलवान आहेत, जे लोक दान पुण्य करण्यावरती विश्वास ठेवतात, जे लोक ध्यान करतात, त्यांच्याच जीवनामध्ये सुख शांती नांदत असते. खरं तर भगवंताने सांगितलं बघा, मनुष्याच्या जीवनामध्ये 5 गोष्टी अत्यंत दुर्लभ असतात. 5 इच्छा असतात, त्या अत्यंत दुर्लभ असतात, त्या प्रत्येकालाच प्राप्त होत नाहीत. भगवान बुद्ध म्हणाले 5 गोष्टी अशा आहेत की त्या अत्यंत उत्तम आहेत. मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्याच्या दृष्टिकोनातून मनुष्यांच्यासाठी 5 गोष्टी अत्यंत उत्तम आहेत, त्या अत्यंत सुंदर आहेत, प्रत्येकाला हव्या हव्याच्या वाटणाऱ्या आहेत आणि त्या अत्यंत श्रेष्ठ आहेत, पण प्रत्येकालाच त्या प्राप्त होत नाही. माहिती आहे तुम्हाला त्या कोणत्या आहेत? भगवान बुद्ध म्हणाले त्या 5 गोष्टी कोणत्या हे जर विचाराल तर भगवंतानं सांगितलं आयुष्य. मला आयुष्य जास्त लाभावं असं कुणाला नाही वाटत.
कुणाला वाटत नाही का असं? अहो, मरणाऱ्या माणसाला सुद्धा वाटते, इवन म्हाताऱ्या लोकांनाही वाटते की मला आयुष्य लाभावं. मी तर म्हणतो बापा, ज्यांना औषध घेतलंय कुणाच्या तरी मुळे, कारण पेट्रोल रॉकेल किंवा अंगावर घेतलंय आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय, तेव्हा त्यांना विचारावं. मी बऱ्याचदा हॉस्पिटलमध्ये कधी कधी गेलो तर अशा पेशंट जवळ जर कधी गेलो, एकदा गेलो होतो मी घाटीमध्ये त्या जळालेल्या वॉर्डमध्ये काही दिवसापूर्वी, आणि ते ओळखीचे होते, एक महिला होती बिचारी, ओळखीची होती. असं काय भांडण झालं, आता भांडणाच्या भरात काय नाही करत लोक, ह्याच्यावर लगाम नसला की काहीच खरं नाही, मग पट्टा सुटते लोकांचा. तर मग ते जाळून घेतलं आणि काय 75% काहीतरी ते जळाले होते. आणि जळाल्यावर मी बघायला गेलो असंच, म्हणजे पेशंटला दुसऱ्याच लोकांना गेलो, ते दिसले तर ते म्हणे भंतेजी फार त्रास होतो मला, डॉक्टरांना सांगा मी वाचलो पाहिजे. ते आता जिवंतच आहे, ते ऐकतीलच हे. तर मी विचार हे यासाठी सांगतो, हे मोटिवेशनल असतात सगळ्या गोष्टी. तर पुन्हा भेटलो मी त्यांना, ते श्रद्धावान आहे, धार्मिक आहे. त्यांना म्हटलं आई समजा, मी नेहमी सांगतोय, तुम्ही ऐकलं असेल कधी, मी म्हटलं अजून एकदा पेट्रोलची कॅन समजा आणून दिली, माचीसची काडी आणून दिली, आणि तुम्हाला म्हटलं बा ही माचीसची काडी, ही माचीस, ही पेट्रोलची कॅन, आणि घेता का पुन्हा एकदा? बापा कशी काय घेऊ म्हणे, म्हणते मी तिथे जाऊन आल्यावर कोण घेईल? घेईल का औषध पिल्यावर? आणि समजा त्याच्यातून वाचलेल्या व्यक्तीला म्हणा तुम्ही ही एंड्रील, हे झाकण उघडून देतो बा, थोडंसंच घ्या. तुम्ही पाहिलं का औषध घेतलेल्या पेशंटला जाऊन पाहता एकदा? मी तर म्हणतो खरंच पेशंटला जाऊन पाहिलं पाहिजे. समजा अशा जिंदगीत माणूस विचार करणार नाही की आपण हे करावं म्हणून. किती त्रास आणि किती दुःख आणि किती संकट असू द्या, कोण मारत असू द्या, कोण शिव्या देत असू द्या, जिंदगीत जर ते काम केलं कोण तर आपलं नाव बदलून ठेवा तुम्ही. ते पाहूनच माणूस परेशान होते, डोळेच फिरायची वेळ येते. त्या प्रसंगामध्ये एवढं आग होते, ते कोणी जाळून घेतल्यावर तुम्ही पाहिलं असेल कधी एखाद्या पेशंटला, तसं कधी कोणी करू नये. ज्यांनी करून जिवंत झाले ते तर डबल कधी बिलकुल, मी तर म्हणतो त्या आगीजवळही जात नसेल आणि औषधाचा डबा हातातही घेत नसेल कधी दुसऱ्या कामासाठी. म्हणून भगवंताने सांगितलं की आयुष्य प्रत्येकाला प्रिय आहे, मरावं कुणालाच वाटत नाही. तेवढ्यापुरतं लोक म्हणतील, भांडण वाद विवाद तंटा झाला की मी मरतो म्हणतात, आणि त्या मरण्यातून वाचले की म्हणतात बापा नको.
मी सोडून जातो पण मरत नाही म्हणतात. भीक मागेल म्हणतात तिकडं कुठं, पण मरणार नाही. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, अद्भुत, आश्चर्यकारक किंवा दुर्लभ जर कोणत्या पाच गोष्टी असतील तर त्यापैकी पहिली कोणती आहे? आयुष्य, जी प्रत्येकाला हवी हवीसी आहे. आयुष्य लाभलं की बघा ते अत्यंत उत्तम आहे, सुंदर आहे, श्रेष्ठ आहे. बघा, एखाद्या 100 वर्षाच्या निरोगी व्यक्तीला जर आपण पाहिलं, आपले भंतेजी आहेत बघा, सुगत बोधी भंतेजी, आम्ही त्यांच्या बरोबर राहतो. 92 वर्षाचं आयुष्य आहे आता. किती? 92 वर्षांचं आयुष्य आहे. बाबासाहेबांच्या दीक्षेला 25 वर्षाचे होते त्यांचं वय. नागपूरला 14 आणि 15 ऑक्टोबरच्या दोन्ही कार्यक्रमाला नागपूरला ते उपस्थित होते. असा स्टेज होता आणि ते समोरच बसलेले होते. आमचं पुण्य की भंतेची सेवा आम्हाला करायला भेटते. गाडगेबाबांच्या सोबत राहिले, संत साहित्याचे अभ्यासक आहेत, तुम्ही पाहिलं तर तुम्ही त्यांना ऐकलं असेल कधी बऱ्याचदा. तर भंतेजींचं 92 वर्ष वय आहे. सात दिवस साहेब आमची सेवा करतात अहोरात्र पूर्ण भंतेजींची, पण डोळे आजही चांगले आहे, चालता येते. मी सोबत असेल तर दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर चढतात, म्हणजे तब्येत एकदम चांगली आहे. तर मला सांगा, ज्याला आयुष्य लाभलंय, निरोगी आयुष्य लाभलंय, त्या व्यक्तीकडे पाहिल्यावर आपल्याला आनंद होईल की नाही? बिलकुलच होईल ना. आणि आपल्याला काय वाटतंय, आम्हाला असं आयुष्य लाभलं तर किती बरं होईल. पण प्रत्येकालाच लाभते काय आयुष्य? कोणी आईच्या गर्भात असतानाच मरते बघा. एका महिन्याचा मासाचा गोळा, 2 महिन्यांचा, 3 महिन्यांचा, 4 महिन्याचा, 5, 6, 7, 8, 9 महिने झालेले असतात. आणि कधी कधी डॉक्टर सांगतात की काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि बाळ मध्येच मृत्युमुखी पडलेला आहे. होते की नाही असं? बिलकुल. कधी कधी बाळ जन्माला येते आणि जन्माला आलेलं असताना आपल्याला वाटतं ते जिवंत आहे, पण काहीतरी कारण डॉक्टर सांगतील आणि त्याला काहीतरी निमित्त ठरते आणि बाळ तेव्हाही जाते. कधी कधी अगदी एखाद्या आठवड्यामध्ये, कधी रात्रीतून, कधी 2-4 दिवसांमधून, कधी पंधरवाड्यातून, कधी महिन्यातून, तर कधी 6 महिन्यातून, कधी अगदी रांगताना, जसं किसा गौतमीचं बाळ गेलं, बरोबर की नाही? अगदी बाल्य वयातही मृत्यू येऊ शकतो, भर तारुण्यातही मृत्यू येऊ शकतो, मध्य वयातही मृत्यू येऊ शकतो आणि म्हातारपणातही मृत्यू येऊ शकतो. भगवान बुद्ध म्हणाले म्हणून की दुर्लभ जर कोणती गोष्ट असेल तर ती कोणती आहे? आयुष्य. आपल्याला आयुष्य लाभलं पाहिजे. जसं बाबासाहेबांबद्दल नेहमी वाटते की बाबासाहेबांना जर 100 वर्षाचं आयुष्य लाभलं असतं तर अजून किती बरं झालं असतं. हालाकी बाबासाहेब जेवढे जगले त्यांनी त्या तेवढ्याच जगण्यामध्ये करोडो लोकांच्या जीवनाचं सोनं केलेलं आहे. केलं की नाही? आज खातो तो घास आणि घेतो तो श्वास केवळ बाबासाहेबांच्यामुळे आहे. 100 वर्षांचं त्यांच्या आयुष्याचं काय काय आपल्याला करायचं? जेवढं जगले ते केवळ स्वतःसाठी जगले नाही, तर इथल्या रंजल्या गांजलेल्या लोकांसाठी जगले. त्यांना सोन्याचे दिवस वाट्याला यावेत यासाठी जगले. आपल्या संसाराकडे, प्रपंचाकडे पाहिलं नाही, आपल्या मुलाबाळांकडे, पत्नीकडे पाहिलं नाही, स्वतःच्या आरोग्याकडे पाहिलं नाही. जगले ते स्वतःसह इतरांसाठी. स्वतःला चांगलं बनवण्यासाठी तर जगलेच, म्हणजे इज्जतीनं राहिले, चारित्र्य संपन्न राहिले आणि इतरांनाही चारित्र्य संपन्न बनावं, इतरांनीही शिस्तबद्ध स्वच्छ वागावं, निर्मळ वागावं, इतरांचाही इतरांनी विचार करावा आणि यासाठी म्हणून पण बाबासाहेब जगले. म्हणून आयुष्य प्रत्येकाला प्रिय असते, पण तो प्रत्येकालाच लाभत नाही. तर ही गोष्ट दुर्लभ आहे. त्यानंतर भगवंताने सांगितलं वर्ण. वर्ण म्हणजे सौंदर्य. प्रत्येकाला प्रिय आहे सौंदर्य, पण प्रत्येकालाच लाभलेलं आहे का? बघा तुम्ही, प्रत्येकालाच लाभलेलं नाही आहे. फार कमी लोक अशी असतात की ज्यांना सर्वांग सुंदरता लाभते. सर्वांग सुंदरता म्हणजे नखशिखात सुंदर असतात काही काही लोक, परंतु 99% लोकांच्या सौंदर्यामध्ये कुठे ना कुठे प्रॉब्लेम असतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुठे ना कुठे काहीतरी प्रॉब्लेम असतो. बघा, नाक, डोळे, चेहरा जरी चांगला दिसत असेल कुणाचा, तरी हात, पाय, बोट काहीतरी प्रॉब्लेम असतो. तुमच्या माहितीसाठी त्याला सर्वांग सुंदर म्हणत नाही की थोडंफार जरी प्रॉब्लेम असेल तर सर्वांग सुंदर होत नाही. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, वर्ण जे आहे हा सर्वांना प्रिय आहे, पण तो सर्वांना लाभत नाही. काही ना काही शारीरिक व्यंग असू शकते प्रत्येकामध्ये, म्हणून ही दुसरी गोष्ट दुर्लभ आहे. तिसरी गोष्ट सांगितली सुख. प्रत्येकाला प्रिय आहे, पण लाभते काय प्रत्येकाला? आहे प्रत्येकाकडे सुख? तुम्ही स्वतःला विचारून पहा ही गोष्ट. दुसऱ्यांचं सुख दिसते आपल्याला, दुसऱ्यांचं घर पाहिलं की आपल्याला वाटते यांचं किती सुखी जीवन असेल, दुसऱ्यांचं सगळं नोकरी पाहिली, पैसे पाहिले तर आपल्याला वाटते किती सुख आहे. आणि वाटते का तुम्हाला खरंच की ज्यांच्याकडे पैसे आहेत ते सुखीच आहे? आजूबाजूला पाहून जरा विचार तर करा. ज्यांना वाटत असेल असं की ज्यांच्याकडे पैसे आहे आणि श्रीमंती आहे म्हणून लोक सुखीच आहेत, तर तुम्ही क्षणभर डोळे बंद करून विचार करा बरं, तुमच्या आजूबाजूला ज्या लोकांकडे गडगंज श्रीमंती आहे ते सर्व अर्थाने सुखी आहेत काय? काय उत्तर येईल तुमच्या मनाकडून? काय उत्तर येईल? पैसेवालेच आहेत म्हणून सुखी आहेत, आहेत का असं? नाही आहे. बिलकुल बिलकुल भगवंताचं वचन आहे. भगवान बुद्ध म्हणाले, म्हणून सुखाची अपेक्षा प्रत्येकाला आहे, सुख हवं हवंस प्रत्येकाला वाटते इथे, पण इथे प्रत्येक जण सुखी नाहीये. आणि दुसरी बाजू सुखाची अशी आहे, इथे ना कोणी सदा सर्व काळ सुखी आहे, ना सदा सर्व काळ कोणी दुःखी आहे. आहे का? बघा तुम्ही आता प्रसन्न असाल, असंच जर तुम्हाला 2-3 घंटे बसवलं की मुद्रा बिघडते. आताही तुम्हाला सांगतो, ज्यांचा ज्यांचा भाकरीत जीव आहे चेहरे वाचता येतात. आई आहे ना तुम्ही, बहिणी आहे ना तुम्ही, बाबा आहे ना, भाऊ आहेत ना, चेहरा लगेच वाचता येते. चेहरा सगळंच सांगते. इकडं काय आहे याचा सीसीटीव्ही इकडे दिलेला आहे, डिस्प्ले डिस्प्ले इकडे दिलेला आहे ना, इथे लगेच उमटते काय आहे ते. इकडे काय भाव आहे ते कुठं दिसते? इकडे दिसते. भूक लागली की असं डाऊन होती बॅटरी, हसूही वाटत नाही, बसूही वाटत नाही, बोलूही वाटत नाही. बस आता जे पाहिजे ते फक्त बस जेवण पाहिजे. परंतु भगवान बुद्ध म्हणाले, मन जर ताजं तवानं असेल, मनात जर बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा असेल तर ना भूक आडवी येऊ शकते, ना पाऊस आडवा येऊ शकतो, ना ऊन आडवं येऊ शकते, ना थंडी आडवी येऊ शकते, ना गरिबी आडवी येऊ शकते, ना अजून कोण. तुमच्यापैकीच बघा आपली भगिनी आहे दांडगे ताई, नाही का? त्यांची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे काय आहे ते, पण श्रद्धा आहे त्यांच्यामध्ये, नाही का? आणि भगवान बुद्ध म्हणाले, मी रात्री प्रवचन दिलं पवन नगरामध्ये, सद्धाय तरती ओघंग. श्रद्धा जर असेल तर पुराला पार करता येते. तो कोणता पूर? तर दुःखाचा, परेशानीचा, संकटाचा, त्रासाचा पूर जो आहे तो पार करू शकतो जर आपल्यात श्रद्धा असेल तर. पण श्रद्धाच नसेल मुळात तर सगळं काही असून देखील आपल्याकडे काहीच नसते. समजते तुम्हाला भाषा? सगळं काही असून आपल्याकडे काहीच नसते का? तर श्रद्धाच नाही आहे. लक्षात येते? म्हणून भगवान बुद्ध म्हणाले सुख हे दुर्लभ आहे, म्हणून इथे सगळेच लोक सुखी नाही आहे. ज्यांची मुद्रा हे फेस आहे ना, ज्यांची कायम प्रसन्न असते ते लोक सुखी आहेत कायम. आणि ज्यांच्याकडे धन दौलत गडगंज श्रीमंती आहे, पण जेव्हा पाहा तेव्हा तोंड लटकलेलंच. तुमचं नाही बापा असं, तुम्ही तर लय चांगले, तुमच्यासारखं तर कोणीच नाही आहे. पण अशा असतात की नाही लोक, नाव ठेवत नाही आपण, हे इंजेक्शन द्यावे लागतात आणि त्यांना दुखते इंजेक्शन दिल्यावर, ज्यांना प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे सांगतो तुम्हाला, भगवंताचं वचन आहे की इथे सदा सर्व काळ कोणी सुखी नाही आहे, सदा सर्व काळ कोणी दुःखी पण नाही आहे, परंतु सुख हे दुर्लभच आहे, ते प्रत्येकाच्याच वाट्याला नाही आहे. कुणाकडे काय आहे तर कुणाकडे काय नाही. कुणाला लेकरं आहेत पण ते बरोबर नाहीत म्हणून परेशान आहेत, दुःखी आहेत. आणि कुणाला लेकरं नाहीत म्हणून कोणी कोणी दुखी आहे आणि कोणी कोणी लेकरं नाहीत पण दुसऱ्याचे असलेले लेकरं बरोबर निघाले नाहीत, आम्हालाही नसले तर हरकत नाही बापा, तसेच जर निघाले असते तर काय त्यांच्यात आणि आमच्यात फरक, म्हणून ते सुखी आहे. समजलं तुम्हाला? भगवान बुद्ध म्हणाले कोणी ज्यांच्याकडे आहे तेही दुःखी आहेत आणि ज्यांच्याकडे नाही आहे तेही दुःखी आहेत, फक्त अपवाद वगळता. कारण मी नेहमी सांगतो, मुलगा व्हावा म्हणून परेशान असणारे लोक, मुलगा झाल्यावर त्याच्या वजनाच्या भरोभार मिठाई वाटणारे लोक, तोच मुलगा मोठा झाल्यावर टोले जंग थाटामाटात त्याचं लग्न लावून देतात आणि 5-6 महिने झाले की लग्नाच्या अगोदर या सुनबाईचं लय कौतुक केलेले असते, मोबाईलमध्ये फोटो दाखवू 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 दाखवू. ज्यांनी जावयाचं लय कौतुक केलेलं असते, आपल्या कॉलनीत द्वारकापुरीत असा जावई कोणालाच नाही, अख्ख्या उस्मानपुऱ्यात अशी सुनबाई कोणालाच भेटली नसेल. 6 महिन्यानंतर पुन्हा भेटून तेच चर्चा करून विचारा आता कसं काय आहे, तर पळसाला 3च पानं आहेत. इथे जाती धर्माचा संप्रदायाचा काही विषय नाही. खरं की खोटं? बापा खरंच म्हणाल तुम्ही, खोटं कसं म्हणालच, कसं खोटं राहीलच कसं? हे बुद्धाचं वचन आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आमची सांगण्याची पद्धत फक्त थोडीशी वेगळी आहे, पण हे बुद्धाचं वचन आहेच खरं. कारण या जगामध्ये सदा सर्व काळ कोणी सुखी नाही आहे, सदा सर्व काळ कोणी दुःखी नाही आहे, परंतु सुख प्रत्येकाला हवं हवंस वाटते, पण प्रत्येकालाच ते पाहिजे तेव्हा पाहिजे तसं भेटत नाही. भेटते का? कोणी आजारामुळं परेशान आहे, वर्षानुवर्ष महिन्यानुमहिने डॉक्टर करून दवाखाने करून लोक परेशान होतात. तुम्ही कधी कॅन्सर हॉस्पिटलच्या समोरून जाऊन पहा, घाटी दवाखान्याकडे कधी चक्कर मारून बघा, सरकारी दवाखान्याच्या समोर. माहितीये तुम्हाला, लोक एवढे परेशान असतात की त्यांच्याकडे पाहिल्यानंतर अशी कीव येते आणि वाटते की आपल्या वाट्याला असं दुःख येऊ नये. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले, सुख हे दुर्लभ आहे, ते प्राप्त करता आलं पाहिजे आणि जर प्राप्त झालंय तर ते टिकवताही आलं पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतो, सुख आलं तर नाचत बसू नये आणि दुःख आल्यावर रडतही बसू नये. वेळ बदलते हे कायम लक्षात ठेवावं. म्हणून आपल्याला न्यूट्रल राहता आलं पाहिजे, जमिनीवरच राहता आलं पाहिजे आणि जमिनीवरच राहावं माणसांनी.
कारण जमिनीवर असेल तर पडण्याची भीती नाही आहे, आणि हवेत गेल्यावर धक्कन पडते खाली आणि फुटते फटकन मग फुगा. तर फुगा फुटवू नये कोणी आपला स्वतःचा. तर चौथी गोष्ट समजली तुम्हाला? किती गोष्ट झाली? आयुष्य, वर्ण, सुख, त्यानंतर सांगितलं यश, कीर्ती. दोन शब्द आहेत, मी एकच सांगितली. भगवान बुद्ध म्हणाले यश कीर्ती प्रत्येकालाच लाभत नाही. लाभते काय? लाभते काय? लाभत नाही. त्यासाठीच पण कर्म असावं लागते. यश कीर्ती प्रत्येकाला लाभत नाही, त्यासाठीच कर्म तसं असावं लागते, तेव्हाच यश कीर्ती लाभते. आणि त्यानंतर पाचवी गोष्ट सांगितली भगवंतानं, मरणोपरांत सुगती. प्रत्येकालाच लाभत नाही, ती दुर्लभ आहे. शॉर्ट शॉर्ट मध्ये सांगतोय कारण आभाळ भरून आलेला आहे आणि आपले प्रवचन तर तुम्ही ऐकताच. पोटाचं आभाळ भरून आला असेल आणि वरचं आभाळ भरून आलंय, म्हणून ह्या पाच गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. दुर्लभ कोणकोणत्या आहेत? एक तर आयुष्य दुर्लभ आहे, म्हणून जेवढं आयुष्य लाभलंय की नाही त्याचा सदुपयोग करायला शिकलो पाहिजे, वाया नाही घालवलं पाहिजे आयुष्य. सर्व माणसं जोडायला शिका, वाणीचा वापर चांगला करा, मनाने सर्वांबद्दल चांगला विचार करा, शरीराने चांगले कर्म करा. दुसरी गोष्ट वर्ण चांगलं लाभत नाही आणि लाभलाय तर त्याच्याबद्दल अहंकार बाळगू नका, कारण जर आज अहंकार बाळगला तर हे कधी नष्ट होईल हे सांगता येत नाही. त्यानंतर सुख, सुख दुर्लभ आहे, लाभत नाही, लाभलं तर ते टिकवा, पचवा आणि दुसऱ्याला पण सुखी बनवा. पण मीच सुखी आहे, अरे तुमच्याकडे सुखच नाही, तुम्ही फारच असे आहे तसे आहे, असं हिनवू नका, कारण आपल्याकडे जे आहे ते जाईल, गायब होऊन डिलीट होईल. समजलं? चौथी गोष्ट सांगितली आयु, यश आणि कीर्ती, म्हणजे ते एकच आहे, यश कीर्ती. यश आलं नाचू नका, यशानंतर काय येते? अपयशही येते. समजलं? म्हणून मीच यशस्वी झालो ना, आमच्यासारखं कोणीच नाही, माझ्या पोराला यश प्राप्त झाले आणि तुमचं पोरगं तर असंच आहे, माझ्याच पोरीला यश प्राप्त झाले आणि तुमची पोरगी तर अशीच आहे, असं म्हणू नका. कारण तुम्ही त्याच्यामुळे अहंकारी झाला तर उद्या ते तुमच्याकडून चालल्या जाईल आणि तुम्ही पण अपयशी व्हाल, तुम्ही पण रडत बसाल. आणि पाचवी गोष्ट सांगितली भगवंतानं, मरणोत्तर सुगती. आणि ही सुगती प्राप्त करण्यासाठीच भगवंतानं मग दान पुण्य, शीलपालन आणि ध्यान भावना सांगितली. आपल्या दांडगे परिवाराने आम्हाला इथे आज बोलावलं. वेळ भरपूर झालेला असल्या कारणाने अधिकची धम्मदेसना मी देत नाहीये. जाता जाता तुम्हाला मी निमंत्रण देतो, दर रविवारी आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री साजापूर या ठिकाणी धम्मदेसना होते, वंदना होते आणि भोजनदानाचा कार्यक्रम आहे. याही रविवारी, पुढल्या रविवारी सुद्धा पौर्णिमेच्या निमित्ताने सर्व उपासक उपासिकांनाही भोजनदान आहे, भिक्खू संघालाही भोजनदान आहे. दूरदूरवरून लोक येतात. आणि तुमचा काय ग्रुप आला नाही बापा, सगळ्या शहरातला ग्रुप आला. आमची फार बारीक नजर असते. आम्हाला बोलवायला तर बापा आमच्याकडे या, आमच्याकडे या म्हणतात. तर मी तर म्हणतो आमच्याकडे या कधीतरी, आमच्याकडे कधी यावं तुम्ही, म्हणून आमच्याकडे या, आमच्याकडे या म्हणजे ते तुमचंच आहे, आमचं काही नाही. करुणानंद भंते जी तो करके चले जाएंगे, उनका भी बटन दबने वाला है. इधर ऐसा कोई नहीं रहेगा जिनका बटन नहीं दबेगा, हर किसी का बटन दबेगा. आणि शेवटची सूचना, 15 ऑगस्टला आपण अजिंठ्याला धम्मसहल आयोजित केली आहे. 500 रुपये त्याची फीस आहे सातदिवस साहेबांकडे. ज्यांना यायचं असेल, तिसरी गाडी आता भरत आहे, नोंद करू शकता. 12 तारखेला बुकिंग बंद होईल. त्याचं काही पॉम्पलेट वगैरे काढलं नाही, स्टेटसवर असंच ठेवत असतो, तुम्ही पाहत असाल तर. आणि लोकांनी बुकिंग केली आहे ऑलरेडी, तिसरी गाडी भरत आली आहे. तुम्हाला यायचं येऊ शकता भंतेजींच्या सोबत. तिकडे भोजन वगैरे सोबत घेऊन यायचं आहे, छत्री सोबत घेऊन यायची आहे. तिकडे 12च्या आत धम्माचलला जी मूर्ती बसवली आहे तिकडे मोठी, तिथे भोजन होईल आपलं. भोजन करून नंतर लेणी पाहायला जाणार, संध्याकाळी आपापल्या घरी तुम्ही परत येणार, अशा प्रकारची सूचना आहे. तेव्हा आज दांडगे परिवाराच्या वतीने आम्हा भिक्षू संघाला, श्रामणेर संघाला जे काही सुंदर असं भोजनदान दिलं आहे, त्या भोजनाच्या बलाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने संपूर्ण दांडगे परिवारास सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो, अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून वेळेच्या अभावी मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो आहे.
भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
सूचना आहे सर्वांना. खरं तर बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण व्हावा हा आपला अजेंडा आहे, हा आपला शुद्ध हेतू आहे आणि त्यामुळेच प्रत्येक कार्यक्रमातील धम्मदेसना आपल्या चॅनलवरती टाकत असतो. निश्चितपणे तुमच्यापैकी बरेच जण आपल्या The Great Happiness चॅनलचे फॉलोअर्स आहात, सबस्क्रायबर आहात. एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही.
हे यासाठी सांगतो आहे की तुमच्यापैकी जे नवीन असतील तर त्यांनी आपल्या परिवारामध्ये टीव्हीला कनेक्ट करून किंवा मोबाईलमध्ये आपल्या परिवारामध्ये परिवर्तन व्हावं, मुलांवर धम्माचे संस्कार व्हावेत, बाबासाहेब त्यांना कळावेत, ही इच्छा ज्यांची कुणाची असेल किंवा घरामध्ये विस्कटलेली घडी ज्यांच्या कुणाच्या असेल आणि त्यांना वाटत असेल की ती घडी नीट व्हावी, घरामध्ये धम्ममय वातावरण खरंच निर्माण व्हावं, तर त्यांच्यासाठी उपयुक्त असलेलं आपलं The Great Happiness channel आहे. तर आपल्या चॅनलला तुमच्याकडे मोबाईल आहे, टीव्हीवरील किंवा मोबाईलवरील किंवा यूट्यूबवरील नको नको ते डोकं खराब करणाऱ्या मालिका, सिरियल, चित्रपट पाहण्यापेक्षा आणि मुलांनाही त्या माध्यमातून बिघडवण्यापेक्षा बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले अनेक अनेक विषयांवरील प्रवचन आपल्या चॅनलवरती असतात. तर म्हणून मोबाईलमध्ये जाऊन यूट्यूबला आपल्या the great हॅपीनेसला तुम्ही सबस्क्राईब करावे, इतरांनाही सबस्क्राईब करण्यासाठी सांगावे आणि जी प्रवचनं असतात ती आपल्या नातेवाईक, आप्तेष्ट आणि व्हॉट्सअप ग्रुपवरील जेवढी लोकं असतात त्यांना शेअर करत राहावीत, लाईक करावीत आणि कॉमेंट्स करत राहाव्यात, जेणेकरून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.